नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संकल्प अकॅडमी पुणेमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश आणि आपण आज पाहणार आहोत आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. गेल्या काही दिवसामध्ये काय आजूबाजूला घडलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. पहिली गोष्ट आहे, पहिली न्यूज आहे पीटलँड्स अंडर थ्रेट. हे लक्षात घ्या, पीटलँड्स आहे, it's not wetland, wetland नाही आहे. सो पीटलँड म्हणजे काय आहे तर एक दलदलीचा प्रदेश, पाणी चिखल म्हणू आपण, चिखलाचा जो प्रदेश आहे, दलदलीचा जो प्रदेश आहे त्याला पीटलँड म्हणतात. आता हे पीटलँड जे आहेत ते काय करतात, पीट फॉरेस्ट आहेत ते ॲब्सॉर्ब करतात CO2 आणि रिलीज करतात O2. जगात सर्वात जास्त कार्बन कुठे स्टोअर होतो तर तो पीटलँडमध्ये होतो, जगातला सर्वात जास्त कार्बन स्टोरेज. आता यामुळे काय आहे की peat water wets the rivers and mineral soil near the peat during the droughts. म्हणजे ज्यावेळेस ड्रॉट म्हणजे दुष्काळाचा असतो त्या काळामध्ये सुद्धा हे काम. आता हे ऑर्गॅनिक सॉईल आहे बघा. ऑर्गॅनिक सॉईल म्हणजे काय, पीट. ऑर्गॅनिक म्हणजे काय, याच्यामध्ये वनस्पती किंवा प्राणी यांचे अवशेष किंवा वनस्पतींचे अवशेष आहेत, त्यामुळे त्यांना ऑर्गॅनिक कंटेंट मिळतं त्या ठिकाणी आणि तिथे ऑक्सिजन नाही आहे, त्यामुळे तिथं डिकम्पोजिशन पण खूप स्लो स्पीडनं होत असते. तर यातले काही फॅक्ट्स बघूयात. जेव्हा वनस्पतीतील सेंद्रिय पदार्थ पाणी साचलेल्या वातावरणात जमा होतात तेव्हा एक पीटलँड तयार होतो. ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे विघटन कमी होते, ज्यामुळे पीट नावाची अंशतः कुजलेली वनस्पती सामग्री तयार होते. म्हणजे जो दलदलीचा प्रदेश आहे इन शॉर्ट, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा वनस्पती वगैरे गाडल्या जातात तेव्हा तिथे पीट तयार होत आहे. आता हे पीटलँडचं इम्पॉर्टन्स काय आहे की ही एक अशी परिसंस्था आहे जी पाणी साचलेल्या परिस्थितीत तयार होते, सेंद्रिय पदार्थ जमा करतात ज्यामध्ये कार्बन समृद्ध आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या 3% फक्त पीटलँड्स आहे, परंतु 600 अब्ज टन कार्बन साठवतात, जे की जगातील सर्व जंगल आहेत, जगातले आज पृथ्वीवरची जेवढी सर्व जंगल आहेत त्या जंगलातल्या सगळ्या कार्बनपेक्षा जास्त कार्बन हा या पीटलँड्समध्ये जमा आहे. ही परिसंस्था हवामानातील बदल कमी करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत, कारण ते इतर कोणत्याही स्थलीय परिसंस्थेपेक्षा जास्त कार्बन वेगळे करतात. सो आता विषय काय आहे, हा न्यूजमध्ये काय आहे तर आता पीटलँडची संख्या कमी होत चाललेली आहे आणि हवामान बदलाचा त्याच्यावरती पण परिणाम होत चाललेला आहे. आणि जर पीटलँडची संख्या कमी झाली तर जो एक्सेस कार्बन जे ते स्टोअर करतायत तो पुन्हा ॲटमॉस्फिअरमध्ये रिलीज केला जाईल आणि ॲटमॉस्फिअरमध्ये जर का कार्बन रिलीज झाला तर ग्लोबल वॉर्मिंग वाढेल.
ग्लोबल वॉर्मिंग वाढेल. आता ग्लोबल वॉर्मिंगमुळे काय होईल, तर पूर्ण जगामध्ये जे ॲटमॉस्फिअर आहे, वातावरण आहे, मग पावसाचं कॅल्क्युलेशन असेल किंवा बाकीचे कोणतेही कॅल्क्युलेशन असेल, सगळे गडबडून जातील. आपण लास्ट लेक्चरमध्ये पाहिलं, लास्ट Current Affairs मध्ये पण पाहिलं की ग्लोबल वॉर्मिंग वाढल्यामुळे आपला मान्सून सुद्धा डिले होतो. सो या गोष्टींमुळे जर हे पीटलँडची संख्या कमी झाली किंवा याचं क्षेत्रफळ कमी झालं तर एकंदरीत पूर्ण पृथ्वीच्या वातावरणावरती परिणाम होईल आणि पृथ्वीचं ॲव्हरेज जो टेम्परेचर आहे ते वाढेल. त्यामुळे ही एक महत्त्वाची घटना आहे जी की लक्ष देण्यासारखी आहे. दुसरी, सौर कोरोनल होल्सचा प्रभाव भारतीय उन्हाळी मान्सूनवरती. आता हे बघा, सूर्य आहे आणि हे होल्स आहेत, तर हे रिप्रेझेंटेशन पर्पजसाठी आहे. हे असं दिसतं आपल्याला ज्यावेळेस आपण कॅमेरा इन्फ्रारेडनं त्याचे व्ह्यू कॅप्चर करतो त्यावेळेस. तर हे होल्स म्हणजे काय, तर हे लो डेन्सिटी एरिया आहे सूर्यावरचा. जिथे सूर्यावरती लो डेन्सिटीचा एरिया आहे त्या ठिकाणी आपल्याला हे असे त्याला कोरोनल होल्स आपण म्हणतो. आता याचा प्रभाव मान्सूनवरती पडतो, म्हणजे भारतातल्या नाही, पूर्ण पृथ्वीवरच्याच पूर्ण वातावरण पडणार आहे, पण भारतातलं जे मान्सून आहे त्याच्यावरती पण याचा परिणाम होतो. सूर्याच्या पृष्ठभागावरील कमी घनतेचे क्षेत्र म्हणजेच कोरोनल होल आहेत. पहिलं 1970च्या दशकामध्ये पहिल्यांदा शोधले गेले होते आणि वेगवान सौर वाऱ्याचे स्रोत आहेत की जे 450 ते 800 किमी प्रति सेकंद, 450 ते 800 किमी प्रति सेकंद या स्पीडनं ते सौर वारे वाहतात. आणि त्यामुळे काय, हे जे वारे ते पृथ्वीच्या वातावरणाबरोबर इंटरॅक्ट करतात आणि त्यामुळे काय होतं की इथे वादळे वगैरे निर्माण होऊ शकतात, भूचुंबकीय वादळे आणि इतर गोष्टी निर्माण होऊ शकतात. आणि हे वादळे निर्माण झाले की ते वादळे पृथ्वीच्या आपल्या भारतामधल्या जे मान्सून आहे त्याच्यावरती पण हे प्रभाव टाकू शकतं आणि त्यामुळे पावसावरती परिणाम होऊ शकतो. सो एक महत्वाची न्यूज आहे की मान्सूनवरती प्रभाव होणार. आपण आता गेल्या काही दिवसामध्ये बऱ्याच गोष्टी बघितल्या, ग्लोबल वॉर्मिंग तर आहेच आहे, तसंच आता हा पण एक मुद्दा आहे कोरोनल होल्स. पुढची न्यूज, 2047 पर्यंत विकसित भारतासाठी नीती आयोगाचे व्हिजन. आता हे नीती आयोग काय आहे, तर एक धोरणात्मक थिंक टँक आहे, विचार टँक म्हणजे थिंक टँक आहे, थिंक टँक आहे. आता ह्याचं काय आहे, भारताच्या विकासाला आकार देणारी धोरणे, कल्याणकारी कार्यक्रम आखणे आणि त्याचबरोबर त्याची शिफारस करणे कोणाला, तर सरकारला. सहकारी संघवाद म्हणजे कोऑपरेटिव्ह फेडरलिझमला चालना देणे ही कामं नीती आयोग करत असतं. पूर्वी जे प्लॅनिंग कमिशन काम करत होतं, 2014मध्ये सरकार बदलल्यानंतर जुनी जी प्लॅनिंग कमिशनची संघटना आहे ती बरखास्त करून त्या जागी ही नीती आयोग नावाची संघटना सरकारनं सुरू केलेली आहे. तर आता ही जी नीती आयोग आहे ही नॉन कॉन्स्टिट्युशनल आहे, लक्षात घ्या, इथे नॉन कॉन्स्टिट्युशनल आहे, हे अन नाही, अन नाही, नॉन कॉन्स्टिट्युशनल आहे आणि नॉन स्टॅट्युटरी आहे. अन नाही, नॉन स्टॅट्युटरी आहे संस्था आहे आणि ही एक एक्झिक्युटिव्ह संस्था आहे. आणि ह्याची जी सुरुवात झालेली आहे ती 1 जानेवारी 2015मध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाच्या ठरावाद्वारे झालेली आहे. कॅबिनेट कमिशन, कॅबिनेट जे असते त्यांच्या प्रस्तावानी, कॅबिनेटच्या प्रस्तावानी सुरू झालेली NITI Aayog आहे. सुरुवात झालेली 1 जानेवारी 2015. त्याचे NITI आयोगाचे सध्याचे CEO आहेत BVR Subrahmanyam. ठीक आहे. आता ह्याचे कंपोजिशन बघा. चेअरमन कोण आहे याचं? तर प्राईम मिनिस्टर हे चेअरमन आहेत. गव्हर्निंग काउन्सिल कोण आहे? चीफ मिनिस्टर सर्व स्टेट्सचे आणि लेफ्टनंट गव्हर्नर्स जे युनियन टेरिटरी आहेत तिथले लेफ्टनंट गव्हर्नर्स. तर आता लक्षात घ्या की अशी संघटना आहे जिथे पंतप्रधान पण आहे आणि सर्व राज्यांचे मुख्यमंत्री आणि केंद्रशासित प्रदेशांचे लेफ्टनंट गव्हर्नर आहे. ती ऑब्व्हियसली भारतातली सर्वात पॉवरफुल संघटना म्हणलं तरी चालू शकतं. त्याचबरोबर form on basis comprising CMs and lieutenant governors of the regional, म्हणजे हे रिजनल जे काउन्सिल असतात ते नीड बेसिसवरती फॉर्म केले जात असतात. तर हे बाकीचे बघून घ्या, हे मेंबर्स फुल टाईम बेसिसवर असतात. पार्ट टाईम मेंबर्स कोण आहे? मॅक्सिमम 2 आहे, जे रोटेशनल बेसिसवरती आणि रिलेव्हंट इन्स्टिट्यूशन्समधून घेतले जातात. एक्स ऑफिसो मेंबर्स कोण आहे? Maximum 4 from council of minister nominated only by PM. So हे एक्स ऑफिसो मेंबर्स आहेत. तर हे सर्व जे महत्त्वाचं तुम्ही हे लक्षात घ्या, हे तीन महत्त्वाचे आहे की रिजनल काउन्सिल आहे त्याचे काही नीड बेसिसवरती अपॉइंट केले जातात मेंबर. गव्हर्नर काउन्सिल हे जे आहेत हे परमनंटली आहेत. आता याचे ऑब्जेक्टिव्ह काय आहेत बघा, की कोऑपरेटिव्ह फेडरलिझम अचीव करायचं, संघवाद म्हणजे स्टेट आणि सेंटर याच्यामध्ये एक दुवा साधण्याचं काम आणि राज्यांच्या गरजा ओळखून त्यानुसार प्लॅन आखणं हे महत्त्वाचं काम NITI आयोगाचं असतं. त्याचबरोबर formulation of plan at village level म्हणजे गाव लेवलचं प्लॅनिंग करणं हे पण याचं काम आहे. स्पेशल अटेन्शन टू सेक्शन, हे असे सेक्शन की जे रिस्कवरती आहे त्यांच्यासाठी स्पेशल लक्ष देणं त्यावरती. Economic policy that incorporates national security interest, हे सर्व त्यांचे महत्त्वाची आहेत कामं. हे सर्व तुम्ही एकदा रीड करून घ्या. पुढे बघूया आपण. भविष्यातील सौर प्रकल्पांसाठी भारताने ऊर्जा संचयनाचे आदेश दिले. संचयन म्हणजे स्टोरेज. आणि ही जी मेन स्कीम किंवा ही जी योजना गव्हर्नमेंटनं केलेली आहे किंवा हे आदेश दिलेले आहेत, याचं मेन कारण काय आहे? तर जे रिन्युएबल एनर्जी सोर्सेस आहेत त्याला पुश देणं, त्याला जास्त सपोर्ट करणं. आता मेन उद्देश काय आहे लक्षात घ्या की इथे जो सौर ऊर्जेचा आहे तो इंटरमिटन्सीचा प्रॉब्लेम आहे. इंटरमिटन्सी म्हणजे काय? रेग्युलर नाही आहे, म्हणजे दिवसामध्ये ते फक्त तुम्हाला 24 तासामध्ये फक्त 12 तास, ते पण दिवसामध्ये वेगवेगळ्या टाईमला वेगवेगळी त्याची अवेलेबिलिटी आहे, रात्री ती अवेलेबल नाही आहे. सीझनलमध्ये सुद्धा त्यामध्ये चेंजेस होतात, सीझननुसार पण त्याची कमी अधिक होत असते. त्याचबरोबर तुम्ही विंड एनर्जी घेतला तर विंड एनर्जीमध्ये सुद्धा इंटरमिटन्सीचा प्रॉब्लेम आहे. जो सोलर आणि विंड हे जे की रिन्युएबल एनर्जी सोर्सेस आहेत आणि मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहेत, त्याच्यामध्ये इंटरमिटन्सीचा प्रॉब्लेम आहे. आणि हा प्रॉब्लेम जर का मिटवायचा असेल तर आपल्याला याचं एनर्जीचं स्टोरेज करावं लागेल. ठीक आहे. सो ह्यासाठी हे जे गव्हर्नमेंटनं आदेश दिलेले आहेत काय की जी एनर्जी आहे ही स्टोअर करायला पाहिजे. सो एक ॲडवायझरी जारी केलेली आहे केंद्रीय विद्युत प्राधिकरणाने, ज्यामध्ये आगामी सौर प्रकल्पासाठी जो स्थापित क्षमता आहे त्याच्या 10% किमान 2 तास पुरेल एवढी ऊर्जा तरी स्टोअर करावी लागेल. त्यामुळे होईल काय तर जी ग्रीड आहे त्याची स्थिरता सुधरेल. म्हणजे आपल्या इथं बघा जे पूर्ण भारतामध्ये एकच ग्रीड आहे, सगळ्या ग्रीड एकमेकांना कनेक्टेड आहेत आणि मग ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी दिली जाते आणि त्यानुसार लोड शेडिंग असतं. रुरल भागामध्ये रात्री लाईट येते, दिवसा बंद ठेवतात, मग दुसऱ्या आठवड्यामध्ये दिवसा येते, रात्री बंद ठेवतात. हे जे गरजेनुसार, कारण आपली गरज जास्त आहे आणि तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्ट्रिसिटी जनरेट होत नाही, त्यामुळे मग जिथे गरज आहे त्यानुसार ती इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्यूट केली जाते आणि ती पूर्ण भारतभर तिचे ग्रीड बनवलेलं आहे. एक इलेक्ट्रिसिटीचं ग्रीड आहे पूर्ण भारतासाठी आणि हे जास्त स्थिर होईल ज्यावेळेस तुम्ही हे जी रिन्युएबल एनर्जी तयार करताय ती ॲटलिस्ट तुम्ही त्याचे 10% रिन्युएबल एनर्जी तरी स्टोअर करू शकलात तर त्यामुळे काही स्थिरता मिळेल ग्रीडला. तर त्यामुळे हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या. पुढचं बघूया, इराकचे झाग्रोस पर्वत बुडत आहेत. आता इथे हा मॅप बघा आतला, हा आहे तो इराण आहे, हा इराक आहे आणि हा आहे सौदी, हा आहे अफगाणिस्तान, हा आहे पाकिस्तान आणि इकडे आहे इंडिया. तर हा जो इराक जो आहे याचा जो नॉर्दर्न पार्ट आहे त्यामध्ये हा झाग्रोस पर्वत आहे, हा आहे इराक, हा आहे इराण. तर आता हा पर्वत आहे बुडत आहे म्हणजे तो खाली खचत चाललेला आहे. तर हा एक महत्त्वाचा जॉग्राफिकल फिनॉमिनन आहे आणि UPSC प्रिलिम्समध्ये पण विचारू शकतात, मेन्समध्ये पण विचारू शकतात, ऑप्शनलला पण विचारू शकतात, MPSC पण विचारला जाऊ शकतो नवीन पॅटर्नमध्ये जिथं ऑप्शनल वगैरे जॉग्राफी आहे. तर आता हे लक्षात घ्या, हा जो आहे प्लेट टेक्टॉनिक्सचा एक महत्त्वाचा जो फिनॉमिनॉन आहे त्याच्याशी संबंधित ही गोष्ट आहे. आता ते कसं, प्लेट टेक्टॉनिक्स तुम्हाला माहिती आहे की पूर्ण पृथ्वी जी आहे ती आपण वेगवेगळ्या ह्या प्लेट्समध्ये डिस्ट्रीब्यूट करतो त्याला. म्हणजे आता ही आफ्रिकन प्लेट आहे, तर ही पूर्ण जी प्लेट आहे ती आफ्रिकन आहे, ही ऑस्ट्रेलियन प्लेट आहे, ही इंडियन प्लेट आहे, ही युरेशियन प्लेट आहे, हे अरेबियन प्लेट आहे. तर ह्या पूर्ण जे नॉर्थ अमेरिकन प्लेट, हे साऊथ अमेरिकन प्लेट आणि ही पॅसिफिक प्लेट. आता हे जे महत्त्वाचे मेन प्लेट आहेत. आता आपण म्हणतो की हिमालय का निर्माण झाला, तर ही इंडियन प्लेट जी आहे ती युरेशियन प्लेटला टक्कर झालेली आहे आणि त्यामुळे आपल्याला इथे हिमालय पर्वताची निर्मिती झालेली आपण पाहतो. तसं आता इथे काय झालेलं आहे, हे अरेबियन प्लेट जी आहे आणि युरेशियन प्लेट आहे यांची जे टक्कर झालेली आहे त्यामुळं या ठिकाणी आता आपल्याला हा फिनॉमिनन झारगोस पडतो. तर ही टक्कर झाली म्हणल्यावर खरं तर वाढायला पाहिजे. तर काय ॲक्च्युली याच्या खाली जी ओशनिक प्लेट आहे ती खाली धसत चाललेली आहे आणि त्यामुळे काय झालेलं आहे, हा जो भाग आहे इथला हा धसत चाललेला आहे जमिनीमध्ये आणि त्यामुळे आता हे झारगोस जे आपण बघितलं, झारगोस पर्वताच्या आसपास पृथ्वीच्या पृष्ठभागावर एक अतिशय संथ परंतु महत्त्वाची भूवैज्ञानिक प्रक्रिया घडत आहे, ज्याला प्लेट टेक्टॉनिक्स म्हणतात. ही मेनली अरबी आणि युरेशियन खंडातील प्लेट्समधील गतिशीलतेमध्ये आहे. सो हे अरेबियन प्लेट आणि युरेशियन प्लेटमध्ये जे इंटरॅक्शन होत आहे त्याच्या खालची जी ओशनिक प्लेट आहे ती खाली खचत चाललेली आहे आणि ती खाली खचत चालल्यामुळे त्याच्या वरती असणारा हे जो झारगस आहे तो आपल्याला आता खाली बुडताना दिसतोय. सो कदाचित पुढच्या हजारो वर्षानंतर आपल्याला तिथे पर्वत दिसणार नाही, तर एखादी प्लेन अशी जमीन दिसेल. पुढचा आहे, भारताने असंसर्गजन्य रोग तपासणीसाठी मोहीम सुरू केलेली आहे. आता लक्षात घ्या, असंसर्ग म्हणजे नॉन कम्युनिकेबल डिसिजेस म्हणजे की जे पसरत नाहीत आणि कम्युनिकेबल डिसीज म्हणजे जे प्राण्यांमार्फत किंवा हवेमार्फत किंवा एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये पाण्या थ्रू वेगवेगळ्या मीडियम थ्रू जे पसरतात त्याला कम्युनिकेबल डिसीज म्हणतात. आणि हे आता जे आहे ते नॉन कम्युनिकेबल डिसीज आपण न्यूज बघतोय. तर ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला होता त्यावेळेस आपण जर का पूर्ण डिसीजचं डिस्ट्रीब्युशन बघितलं तर मेजॉरिटी जे डेथ्स होत होत्या किंवा मेजॉरिटी जे लोकांना त्रास होत होता तो कम्युनिकेबल डिसीजमध्ये होत होता, कारण साथ पसरत होती आणि त्यामुळे डेथ होत होत्या. परंतु जसं लस आल्या त्याचबरोबर मेडिसिनची डेव्हलपमेंट झाली तसं हे जे कम्युनिकेबल डिसीज आहे, जे पसरणारे डिसीजेस आहेत त्याच्यामुळं जे डेथचं प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे आणि ऑलमोस्ट ते 30% आलेलं आहे. पण त्याच्या विपरीत जे नॉन कम्युनिकेबल डिसीज आहेत म्हणजे जे असंसर्गजन्य रोग आहेत त्याच्यामुळे जे होणारे डेथ आहे त्याचं प्रमाण मात्र वाढलेलं आहे. आता हे जागतिक स्तरावर जर बघितलं हे महत्त्वाचं कारण आहे मृत्यूचं. एकूण मृत्यूपैकी 74% जे मृत्यू आहेत हे असंसर्गजन्य रोगांमुळे होत आहेत आणि हे किती आहेत तर 41 दशलक्ष म्हणजे 4.1 कोटी मृत्यू जे आहेत हे दरवर्षी याच्यामुळे होत आहेत. आता यामध्ये काय येतंय की हृदय आणि रक्तवाहिन्यासंबंधीचे जे रोग आहेत, तुम्ही न्यूजमध्ये ऐकलं असेल की आजकाल हार्ट अटॅकचे प्रमाण खूप वाढलेले आहेत आणि इव्हन ते कमी वयाच्या मुलांमध्ये सुद्धा हे हार्ट अटॅकचे प्रमाण वाढलेलं आहे. त्याचबरोबर कर्करोग जे कॅन्सर जे आहे, त्या श्वसनाचे जे रोग आहेत आणि मधुमेह म्हणजे डायबिटीस जे आहे डायबिटीस जे आहे याच्यामुळे पण आता हे लक्षात घ्या की डायबिटीस असेल, त्याचबरोबर तुम्हाला BP वगैरे असेल तर त्यामुळे काय होतं, तुमची जी रेजिस्टन्स पॉवर आहे ती सुद्धा कमी होते. अशा केसमध्ये जर तुम्हाला कर्करोग वगैरे, अशा वेळेस जर तुम्हाला मलेरिया, डेंग्यू वगैरे झाला तर तुमची बॉडी तेवढी रिस्पॉन्ड करत नाही आणि त्यामुळे डेथची चान्सेस खूप वाढतात. सो यांना आपण लाईफस्टाईल डिसिजेस पण म्हणतो बऱ्याच वेळा. याच्यामध्ये काय आहे, सामान्य जोखीम घटकांमध्ये अस्वास्थ्यकर आहार म्हणजे अयोग्य आहार जे म्हणू आपण, लाईफस्टाईल डिसिजेस आपण त्यामुळे त्याला म्हणतो. शारीरिक निष्क्रियता म्हणजे शरीराला बिलकुल फिरणं नसणे, एका जागी बसून काम आहे, व्यायाम न करणं, तंबाखूचा जास्त वापर त्यामुळं आणि अतिमद्यपान यामुळे काय आहे, तंबाखूमुळे कर्करोग वगैरे होतात. ह्या सर्व गोष्टींमुळे काय झालेलं आहे की लाईफस्टाईल डिसीज म्हणून असंसर्गजन्य रोग याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि त्यामुळे सर्वात जास्त जे डेथ्स आहेत जगामध्ये ते यामुळे होत आहेत. 1990 ते 2016 या काळामध्ये NCDमुळे होणाऱ्या मृत्यूचे प्रमाण वाढलेलं आहे. तर लक्षात घ्या, हे महत्त्वाचं आहे. याच्यापूर्वी 1990च्या आधी जर तुम्ही पूर्वी बघितलं तर साथीच्या रोगांमुळे सर्वात जास्त डेथ होत्या. पण आत्ताच्या काळामध्ये बघितलं, आत्ताचा आकडा, तर तुम्हाला एक्झाममध्ये असा प्रश्न आला की साथीच्या रोगांमुळे जास्त डेथ होतात ह्याच्यापेक्षा असंसर्ग रोगापेक्षा, तर ते स्टेटमेंट चुकीचं असणार आहे आत्ताच्या पार्श्वभूमीवर. परंतु 1990च्या आधी जर साथीच्या रोगांमुळे जास्त डेथ होत होते असं म्हणलं तर ते स्टेटमेंट बरोबर असणार आहे. सो हा एक चेंज झालेला आहे आणि त्यामुळे ही एक आपल्याला फॅक्ट्स लक्षात घेण्यासारखी आहे. तर हे होते आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.